श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की तो म्हणजे नारळ हा स्त्रियांनी का फोडू नये, महिलांनी मुलींनी नारळ का फोडू नये किंवा का त्यांना फोडून देत नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मामध्ये नारळाला अत्यंत पवित्र फळ मानलेलं आहे. याला श्रीफळ म्हणतात. श्रीफळ म्हणजे स्त्रीचा अंश. स्त्री म्हणजे माता लक्ष्मी, माता सरस्वती, माता तुळजाभवानी या ज्या देवी तत्व आहे, जी स्त्रीतत्व आहे ते या श्रीफळामध्ये असतं. आणि प्रत्येक सणासुदीची जी पूजा आहे किंवा नवीन खरेदी असेल, लग्न समारंभ असेल, पूजा असेल, होम असेल, कधी नवीन गाडी असो, कोणतीही वस्तू ज्यावेळी आपल्या घरामध्ये येते त्यावेळी हिंदू धर्मामध्ये नारळाचा उपयोग केला जातो. म्हणजे श्रीफळ फोडलं जातं, अर्पण केलं जातं. प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी संकल्प केला जातो, ज्यावेळी एखादी कठीण इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल त्यावेळी हिंदू धर्मामध्ये नारळ हातामध्ये घेऊन संकल्प केला जातो आणि तो जो नारळ आहे, ते जे श्रीफळ आहे त्या देवतेला अर्पण केलं जातं. म्हणजेच काय, तर मी जो संकल्प करत आहे किंवा जी तुमची सेवा करत आहे ती अमुक अमुक कार्यासाठी करणार आहे आणि माझं ते कार्य पूर्ण व्हावं याचा साक्षीदार आपण श्रीफळाला मानत असतो, नारळाला मानत असतो आणि ते श्रीफळ अर्पण केलं जातं. ज्यावेळी श्रीफळ एक संकल्प करून व्यक्ती अर्पण करतो त्यावेळी त्याच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा या पूर्ण होतात. एवढी ताकद या श्रीफळामध्ये आहे, नारळामध्ये आहे. नारळाशिवाय कोणतीही पूजा, कोणतंही कार्य हे अपूर्ण मानलं जातं. नारळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नारळ ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल, सतत काही ना काही आयुष्यामध्ये कुरबोडी चालल्या असतील, तर अशा वेळी एक श्रीफळ घ्यायचं आहे, त्या व्यक्तीच्या वरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण उतारा करतो त्याप्रमाणे हा उपाय कोणत्याही शनिवारी करू शकता किंवा अमावास्येला किंवा पौर्णिमेला देखील करू शकता. हा उपाय फक्त एक वेळाच करायचा आहे आणि नंतर हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यामध्ये जलप्रवाहित करायचा आहे. जर अशी जागा नसेल तर एखादं जे सुनसान जागा असेल अशा ठिकाणी तुम्ही फेकून देखील देऊ शकता. मात्र हा उपाय करत असताना पाठीमागे वळून पाहायचं नाही आणि कुणाशीही बोलायचं नाही. आणि जो नारळ वापराल तो नारळ असोला आणि पाण्याने गच्च भरलेला असावा.
याची देखील काळजी घ्यायची आहे. शास्त्रानुसार नारळ हे बीज मानलं जातं. असं मानलं जातं की महिलेने नारळ फोडला तर तिच्या गर्भाशयावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतात. शिवाय ग्रंथांमध्ये असा देखील उल्लेख आहे की नारळामध्ये साक्षात लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे नारळ हा स्त्रियांनी कधीही फोडू नये. ज्या स्त्रिया नारळ फोडतील त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी विघ्न आणि बाधा येण्याची शक्यता असते, त्यामुळे देखील स्त्रियांनी नारळ फोडू नये. त्याचबरोबर नारळ हे स्त्रीतत्व आहे, म्हणजेच काय तर माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, माता दुर्गेचं प्रतीक आहे. ज्या माता आहेत म्हणजेच अन्नपूर्णा देवी, कोणतीही देवी, त्या सर्व देवी ज्या आहेत त्या नारळामध्ये त्यांचा अंश असतो आणि स्त्री देखील या देवींचाच एक अंश आहे. म्हणजे ज्याप्रमाणे नारळ घरामध्ये सुख आणि समृद्धी, पहा तुमच्या घरामध्ये सुख नसेल, समृद्धी नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये फक्त एक कलश स्थापन करायचा आहे. मग तुम्ही शुक्रवारी करू शकता, पौर्णिमेला करू शकता किंवा मंगळवारी करू शकता. हा फक्त एक कलश आपल्याला स्थापित करायचा आहे आणि रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ याची पूजा झाली पाहिजे. रोज सकाळचं या कलशामधलं पाणी बदलायचं. जे जुनं पाणी असेल म्हणजे आज ठेवलेलं पाणी जे आहे ते उद्या सकाळ संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे, टॉयलेट आणि बाथरूम सोडून. आपल्या मुख्य दरवाजावरती शिंपडू शकता, प्रत्येक रूममध्ये शिंपडायचं आहे. यामुळे सुखसमृद्धी वाढायला सुरुवात ही होत असते. त्याचप्रमाणे रोजच्या रोज या कलशाच्या समोर आपल्याला एक निरांजन लावायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ. हा उपाय तुम्ही कमीत कमी 21 दिवस करून पहा, तुमच्या घरामध्ये सुख यायला सुरुवात होईल आणि समृद्धी वाढायला सुरुवात होईल. सुख आणि समृद्धीचं प्रतीक नारळ आहे. सुख आणि समृद्धीचं प्रतीक हे माता लक्ष्मी आहे आणि सुख आणि समृद्धीचं प्रतीक ही एक स्त्री आहे. त्यामुळे स्त्रियांनी कधीही नारळ फोडू नये. असं म्हणतात की स्त्रियांनी नारळ फोडल्यामुळे सुख आणि समृद्धी ही कमी व्हायला सुरुवात ही होत असते. झालेली सर्व सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.